घरात गरिबी येण्याची कारणे: महिलांनी उभे राहून केस घालणे, जेवढा पगार आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च करणे, नातेवाईकांशी वाईट वागणे, स्मशानभूमीतून जोराजोरात हसणे, पोळीला दाताने तोडून खाणे, घरामध्ये कचरा ठेवणे, तुटलेली वस्तू वापरणे, सकाळी सूर्य निघेपर्यंत झोपणे, फाटलेले कपडे घालणे, नख दाताने कुरतडणे, पाहुणे आल्यावर नाराज होणे. कोणते स्वप्न शुभ आणि कोणते अशुभ? स्वप्नात मासा पाहणे गृहस्थ सुख मिळणे. स्वप्नात राक्षस पाहणे संकट येते. स्वप्नात पांढरा साप पाहणे धन मिळते. स्वप्नात सोने पाहणे आर्थिक नुकसान होते. स्वप्नात सीडी पाहणे कामात यश मिळते. स्वप्नात काळे मांजर पाहणे विवाहयोग जुळून येणे. स्वप्नात पाण्यात पडताना दिसणे संकट येते. स्वप्नात लग्न दिसणे अशुभ असते. स्वप्नात यमदेव पाहणे आजारपण दूर होणे. शुभ संकेत: घरात काळ्या मुंग्या निघणे, मांजराची घरात ये-जा असणे, घरात चिमण्यांचं येणे, सकाळी बाहेर पडताना भरलेला हंडा आडवा जाणे, उजव्या हाताचा तळवा खाजणे, लहान मुलांची घरात ये-जा होणे, दिव्याच्या काजळीचा आकार फुलासारखा होणे.